वळूयात पुढच्या बातमीकडे. हिवाळी अधिवेशनासाठी सर्व आमदार नागपुरात असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आज बौद्धिक आहे. त्या ठिकाणची आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. या ठिकाणी सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पोहोचल्याची माहिती मिळतेय. महायुतीच्या आमदारांसाठी रेशीमबागेमध्ये बौद्धिक होत आहे. दरम्यान आता ajit pawar हे जाणार का हे पाहायचंय. ajit pawar यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये नागपुरात झालेल्या अधिवेशनादरम्यान संघाकडून परिचय वर्गाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळी ajit pawar यांनी दोनदा संघ मुख्यालयामध्ये जाणं टाळलेलं होतं. त्यामुळे आज तरी ते उपस्थित राहणार का हे पाहायचंय. आमदार येण्यास सुरुवात झालेली आहे. संघ कार्यालयामध्ये भाजप आणि शिवसेनेचे आमदार हजर राहणार आहेत. मात्र ajit pawar आणि त्यांचे आमदार संघाच्या बौद्धिकाला हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरवर्षी हिवाळी अधिवेशनामध्ये एक सकाळ निर्धारित करून या संदर्भातलं हे बौद्धिकाचं आयोजन केलं जातं. या सगळ्या संदर्भात रेशीमबागेतून आपल्याला प्रतिनिधी संजय तिवारी अधिकची माहिती देणार आहेत. संजय, कोणकोणते आमदार येण्यास सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात महत्व महत्त्वाचं म्हणजे ajit pawar दाखल होणार का?
आपण पाहू शकतो सुमारे अर्ध्या तासापासून इथे आमदारांना येण्याची सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचे आमदार इथे पाहायला मिळत आहेत. आता थोड्या वेळापूर्वी राहुल नार्वेकर आले. आता माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उदय सामंत आणि शिवसेनेचे आमदार इथे येत आहेत. आमदारांच्या सोबतच त्यांचे समर्थक सुद्धा इथे आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि माझ्या मागे जर आपण पाहू शकाल तर इथे ज्या भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्या त्यांचे स्वागत करण्यासाठी औक्षणाची थाळी घेऊन इथे हजर झालेल्या आहेत. भारतीय पारंपरिक पद्धतीनं इथे त्यांचं स्वागत केलं जात आहे. यानंतर परिचय होईल आमदारांचा. महर्षी व्यास सभागृहामध्ये ते जात आहेत, पण त्याआधी आद्य सरसंघचालक आणि संघ संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची समाधी आणि द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीवर पुष्प अर्पण करून अभिवादन करून हे सगळे आमदार आणि मंत्री महर्षी व्यास सभागृहामध्ये जात आहेत आणि महर्षी व्यास सभागृहामध्ये त्यांचा परिचय होणार आहे आणि त्यांचं उद्बोधन होणार आहे. या उद्बोधनामध्ये महत्त्वाचे जे मुद्दे असणार आहे यावेळेस आपल्याला माहिती आहे की सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी पंच परिवर्तन हा जो कार्यक्रम दिलेला आहे राष्ट्र पुनर्जागरण आणि पुनर्निर्माणाचा, त्या कार्यक्रमाच्या बद्दल त्यांना आपल्या त्यांच्या उद्बोधनामध्ये सांगण्यात येणार आहे. या पंच परिवर्तनामध्ये आपल्याला माहिती आहे सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, स्वदेशी आणि आत्मनिर्भरता आणि तसेच नागरिक कर्तव्य हे पाच पंच कर्तव्य आहेत. तो कार्यक्रम दिलेला आहे स्वयंसेवकांसाठी, तर त्या कार्यक्रमाची माहिती देण्यात येईल. याशिवाय कटेंगे बटेंगे तो कटेंगे हा नारा दिला होता, एक है तो सेफ है, हा ह्या घोषणा संघवर्तुळातून आल्या होत्या. त्यामुळे एकतेचा जो महत्त्वाचा संदेश आहे की पक्ष कोणतेही असो, एक राहायचं आहे, एकजुटीने सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे आणि वैयक्तिक हितापेक्षा राष्ट्रहित महत्त्वाचं आहे, त्याकडे लक्ष द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टींना या उद्बोधनामध्ये सामील केलं जाईल आहे. जे ज्येष्ठ प्रचारक आहेत, पदाधिकारी आहेत, ते उद्बोधन करणार आहेत आणि या उद्बोधनानंतर हे सगळे मंत्री आणि आमदार विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी विधानभवनाकडे रवाना होतील असं सांगण्यात येत आहे. आता तरी रेशीमबागेच्या स्मृती मंदिर परिसरातील हिरवळीवरती पोलीस आणि या आमदार आणि मंत्र्यांचे समर्थक यांचीच गर्दी इथे दिसते आहे आणि हा जो कार्यक्रम आहे हा साधारण एक एक ते दीड तास चालेल अशी शक्यता आहे. सुमारे साडेआठ वाजता उद्बोधनाला सुरुवात होईल असं सांगण्यात येत आहे. आपण जो प्रश्न विचारला तो ajit pawar येत आहेत का हे आता लवकरच कळेल, पण त्यांची येण्याची शक्यता कमी वाटते.
त्यामुळे आता ajit pawar नेमके येणार की नाही हे काही वेळात स्पष्ट होणार आहे. संजय, ajit pawar गटाचे इतर कोणते आमदार या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहेत का?
ajit pawar गटाचे कोणी आमदार इथे दिसलेले नाही आहेत. जसं आपल्याला गेल्या वर्षी सुद्धा अनुभव आला होता, दोन हजार तेवीस मध्ये हिवाळी अधिवेशना दरम्यान सुद्धा ajit pawar आले नव्हते आणि मुख्य म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण योजनेचा जो कार्यक्रम नागपुरात याच रेशीमबाग मैदानावरती झाला होता, रेशीमबाग मैदानावरती ajit pawar आले होते, पण जाताना त्यांच्या गाड्या स्मृती मंदिर परिसरात पार्क केल्या होत्या, मात्र ते घाईघाईनं पुढच्या कार्यक्रमासाठी निघून गेले होते आणि त्यांनी इथे समाधी वरती अभिवादन करण्याचं टाळलं होतं. हे आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत ही बातमी पोहोचवली होती. तर तो अनुभव लक्षात घेता ते येण्याची शक्यता किंवा त्यांचे आमदार येण्याची शक्यता फार कमी वाटते.
निश्चित. संजय, तुम्ही सोबत राहा. ही आपण दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात. तर भाजपा आणि शिवसेनेचे अनेक आमदार हे आता रेशीमबागेमध्ये पोहोचलेले आहेत. दुसरीकडे ajit pawar गटाचे अद्यापही आमदार पोहोचलेले नाहीत. मात्र ajit pawar थोड्याच वेळात पोहोचतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. एकंदरीतच ajit pawar यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे.